इचलकरंजी शहर आणि परिसरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अंमली पदार्थांच्या विक्री व सेवनाच्या विरोधात महाविकास आघाडी आक्रमक झाली असून प्रांताधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली नशामुक्त इचलकरंजी झालीच पाहिजे अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे नशा हद्दपार झाली पाहिजे अशा घोषणा देत आंदोलकांनी प्रशासनाचे लक्ष वेधले प्रांत कार्यालयातील अधिकारी विनोद वस्त्रे यांनी निवेदन स्वीकारले निवेदनात गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापूर सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात चरस गांजा मेफेड्रॉनसारख्या सारख्या अंमली पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली असून याचे गंभीर लोन आता इचलकरंजीपर्यंत पोहोचले आहे या अंमली पदार्थांमुळे पंधरा ते बावीस वयोगटातील तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढले असून त्यामुळे गुन्हेगारी घटनांनाही उधाण आले आहे इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचे महत्वाचे केंद्र असून येथे स्थानिक तसेच परप्रांतीय कामगार मोठ्या संख्येने वास्तव्यास आहेत नुकतेचं शहरातील एका सॉफ्टवेअर इंजिनियरकडून कडून लाखो रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले त्यामुळे शहरातील अंमली पदार्थांचे जाळे मोडून काढण्याची तातडीची गरज आहे अशी मागणी निवेदनात करण्यात आली इमारती अंधारी ठिकाणे व मोकळ्या जागा या अंमली पदार्थांच्या सेवनासाठी वापरल्या जात असल्याने अशा ठिकाणी देखील कठोर उपाययोजना राबवण्याची गरज अधोरेखित करण्यात आली गावभाग शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाणे तसेच महानगरपालिका अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली या निदर्शनात शशांक बावचकर प्रकाश मोरबाळे सयाजी चव्हाण युवराज शिंगाडे प्रमोद खुडे उदयसिंग पाटील अमरजीत जाधव बाबासो कोतवाल सुनील बारवाडे शिवाजी साळुंखे सदा मलाबादे हेमंत वनकुंद्रे सतीश मगदुम मलकारी लवटे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते hey there,